ही lasun chatni अशी आहे जी संपायला लागली ना तरी तुम्ही आठ दिवस आधीच बनवायला सुरुवात करणार, एवढी जबरदस्त लागते. आणि कधी कधी काय होतं माहितीये, मुलांना घरच्यांना टिफिन देऊन आपल्याला भाजी थोडीशीच राहते, मग तेव्हा आपल्या एकटीसाठी काय बनवणार, मग तेव्हा अशी चटणी बनवून ठेवली ना एक नंबरच काम होऊन जातं. सगळ्यात पहिले तर काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर आणि एक वाटी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे बरं का. शेंगदाणे थोडे पहिलेसे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये ना लसूण टाकायचा. तर लसूण आपल्याला जेवढा त्याचा वास आवडतो ना त्याप्रमाणे टाकायचा. इथं मी आता पाऊण वाटी शेंगदाणे होते तर मी अर्धीच्या पण अर्धी वाटी असा लसूण घेतला बरं का. तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. त्याला हे दोन्हीला पहिलं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे असं एखादा मिनिटावर. नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं बरं का. आता तुम्ही इथं किसून सुद्धा टाकू शकता, मी काप कापून टाकले तर. आता ह्या तिन्हीला आहे ना मस्त असं खोबऱ्याला चांगले डाग पडूस्तोय ना भाजून घ्यायचं बरं का. काय होतं, हे जर खोबरं आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजले नाही ना तर जी तीन चार महिने आपली चटणी टिकणार आहे ना ती लवकरच खराब होऊन जाते. आणि खोबऱ्यामुळे आहे ना लवकर याचा चटणीचा वास सुद्धा येतो. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं हे दोन्ही पण आहे ना चांगलं भाजलं पाहिजे बरं का, म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं हे चांगले भाजलेलं दिसलं का त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे तीळ. तीळ टाकलंय मी इथं दोन चमचे एवढे तीळ टाकलेत बरं का. आणि त्याचबरोबर आहे ना याच्यामध्ये चिंच टाकायची. तर चिंच मी एकदम तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये थोडीशीच टाकलेली आहे. जर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, किंवा तुम्हाला नाही टाकायची तर नाही टाकली तरी चालते. पण जर चिंच नाही ना थोडीशी अशी वेगळी टेस्ट येते, त्याच्यामुळे मी टाकलेली आहे. तर तुम्ही एकदा टाकून सुद्धा पाहू शकता. आणि आता याला थोडंसं भाजून घ्यायचं चिंच आणि तीळ टाकल्याच्या नंतर. बघा तुम्ही असे चांगलं भाजलेलं आहे खरपूस असं. ह्या खोबऱ्यावर आणि शेंगदाण्यावर डाग सुद्धा याच्यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो चांगलं भाजलंय म्हणून. किंवा हे भाजताना ना असला जबरदस्त वास सुटतोय ना घरामध्ये या लसणाचा खोबऱ्याचा, त्याच्यामुळे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही ओळखू शकता की चांगलं भाजलंय म्हणून. एखाद्याला लगेच कळत नाही की भाजलं की नाही, तर असं चांगलं वास सुटला ना घरामध्ये तर समजून घ्यायचं चांगलं भाजलंय म्हणून. मग याला काढून घ्यायचंय आणि काढल्याच्या नंतर याला चांगलं थंड करून घ्यायचं बरं का. आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता मिक्सरचं भांडं सुद्धा एकदम कोरडं पाहिजे बरं का. आपण कुठंही याला पाण्याचा वापर करणार नाही, तर पाण्याचा जर वापर केला ना तर चटणी लवकर खराब होते. त्याच्यामुळं मिक्सरचं भांडं जरी धुतलं ना तरी चांगलं असं पुसून घ्यायचं बरं का. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं लाल मिरची पावडर. आता तुम्ही केवढं तिखट खाता त्याप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायचं बरं का. आपल्या जेवढं आपण तिखट खातो त्याच्यानुसार आपण टाकायचं. इथं मी टाकले दोन चमच, त्याचबरोबर टाकले मीठ. आणि आता झाकण लावून याला मिक्सरवर ठेवून द्यायचं. आणि आता चटणी कशी बारीक करायची ना ते सुद्धा तुम्ही नीट व्हिडिओमध्ये बघा बरं का. एकदमच असं धरलं की डायरेक्ट भिंगूनच नाही काढायचं, तर थोडं थोडंसं असं फिरायचं. मिक्सर एक बटन म्हणजे चालू करायचं, परत मागे घ्यायचं, असं फिरवत फिरवत आहे ना म्हणजे आबडधोबड आपण खलबत्त्यामध्ये कसं आपण कुटतो त्याप्रमाणे याला आहे ना मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे, म्हणजे असे दरदरा आबडधोबड दिसलं पाहिजे बरं का. त्याच्यामुळे एकदमच असं मिक्सरचं बटन चालू करायचं आणि लगेच फिरून घ्यायचं असं नाही करायचं, त्याला मध्ये मध्ये बघायचं सुद्धा बरं का. काय होतं लसणामुळे ना एकदम त्याच्यात ओलसरपणा येतो ना, तर मिक्सर एकदम असं ते मसाला आहे ना जागेवर बसतो, त्याच्यामुळं कशाने तरी त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे झाकण काढायचं एक दोन वेळेस मध्ये हे बारीक करताना आणि त्याला हलवून असं मग परत पुन्हा ते स्टेप करायची, बंद चालू बंद चालू असं करून करून आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता कसली भारी आपली ही लसणाची चटणी रेडी झालेली आहे. आता हिला लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचं, एखाद्या काचाच्या बरणीमध्ये जरी ठेवली तरी चालतंय आणि बिना फ्रीजची ही तीन ते चार महिने आरामशीर टिकते. प्रवासाला जाताना तुम्ही हिला बरोबर घेऊन जाऊ शकता किंवा टिफिनला देऊ शकता किंवा आपल्याला सुद्धा कधी भाजी नसते आणि एकटी पुरतं परत काय करायचं म्हणून ही चटणी एक एक नंबर असा उपाय आहे. आणि तुम्ही बघू शकता ही चटणी असं वाटतंय की आपण मिक्सरमध्ये केलेली, जसं आपण उखळात खलबत्त्यात कुटतो ना त्याप्रमाणेच ही चटणी कुटली गेलेली बरं का. कसला कलर आलाय आणि घरात त्रासला वास सुटलेला आहे लसणाचा शेंगदाण्याचा, एक नंबरच. तेल टाकायचं आणि खायची हिला, भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. इथे मी चपाती होती तयार म्हणून मी चपातीवर टाकून घेतली, मस्त तेल टाकलं आणि मग काय असली जबरदस्त लागली ना चटणी ही. भाजी जरी असली ना तरी सुद्धा माणूस ही चटणीच खाणार, कसली भारी लागत होती. आमच्याकडे आज मुलांना सुद्धा दिली ना तर मुलांनी सुद्धा आज ही चटणी खूप जास्त खाल्ली बरं का खरंच, कारण की जास्त तिखट सुद्धा नव्हते आणि एकदमच टेस्टच याची वेगळी लागत होते, तर त्यांना खूप आवडली. मुलांना सुद्धा ही तुम्ही देऊ शकता बरं का असं. तर तुम्ही अशा पद्धतीने ना एकदम सोपी झटपट होणारी बनवून बघा चटणी आणि मला कमेंट करून नक्की सांगा.